मी मिलिंद वाघमारे, Mind Light न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत संवाद साधणार आहे संतोष उनग्रतवार. गेल्या अनेक दिवसापासून त्यांनी देगलूर शहर आणि त्याचबरोबर ग्रामीण भागात सुद्धा आपली सामाजिक भूमिका नेत असतात, त्याच जोडीला राजकीय सुद्धा कार्य त्यांनी केल्याचं आपल्याला निदर्शनास येतं. एकूणच सामाजिक आणि राजकीय या दोन्ही भूमिका पुढे नेत समाजाशी जुडले गेलेले असे संतोष उनग्रतवार आपल्यासोबत आहेत. सर, सर्वप्रथम आपलं या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी संतोष नारायणराव उनग्रतवार एक सामाजिक कार्य करतो. मी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतो आणि सदैव काम करत असतो. अनेक लोकांनी आपल्या आपल्या स्वार्थापोटी पक्ष बदलले, पण मी एक निष्ठेने आजही काँग्रेस पक्षामध्ये काम करतो. काँग्रेसचे हेतू मला आवडतात, काँग्रेसचं काम मला आवडते, म्हणून मी आजही एका पक्षाचा बांधिलकीचा आहे आणि काँग्रेस पक्षामध्ये आताही काम करतो.
प्रामुख्यानं आपण चर्चा तर करणार आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये विधानसभा आहेत आणि या विधानसभेच्या अनुषंगानं अनेक उमेदवार काँग्रेसच्या बाजूने येण्याची जय्यत तयारी करत आहेत. जे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत तेही या रिंगणामध्ये आहेत आणि काही इतर पक्षातून सुद्धा बलाढ्य ज्यांच्याकडे आर्थिक बजेट चांगलं आहे असे येणार आहेत अशी चर्चा सुद्धा जनतेत रंगलेली दिसून येते. एकूणच या पार्श्वभूमीवर आपण काय सांगता?
सीझन पाहून जे लोक वेश बदलतात अशा लोकांना मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पक्षाला विनंती करायची आहे, सर्वप्रथम निष्ठावंत कार्यकर्त्याला आपण मान सन्मान दिला पाहिजे, प्रतिसाद दिला पाहिजे, असं माझं एक मत आहे. आणि येणाऱ्या असे येणारे जाणारे नत्तू खैरे यांना जर तिकीट दिलं, आपण परवाच लोकसभा पाहिलोत, या लोकसभेमध्ये जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती. जनतेने निवडणूक हातात घेऊन आणि जनता काय करू शकते, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानातून मतदानचा जो अधिकार आहे तो परवा सर्व महाराष्ट्र पाहिलेला आहे. त्यामुळे पक्षाने निष्ठावंत कार्यकर्त्याला प्रतिसाद दिला पाहिजे, निष्ठावंत कार्यकर्त्याला तिकीट दिलं पाहिजे. त्यानंतर बाकीच्यांचं जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आपल्याकडे खूप निवडणूक झाली. जेव्हा जेव्हा धनशक्ती आणि जनशक्ती झाली त्यावेळेस जनशक्तीचाच निश्चित विजय झालेला आहे.
जर समजा येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षानं किंवा महाविकास आघाडीनं निष्ठावंत कार्यकर्त्याला तिकीट नाही दिलं किंवा पैशाचा विचार करून किंवा ज्याच्याकडे आर्थिक उन्नती आहे किंवा नवोदित जो येणार आहे अशा उमेदवाराला जर संधी दिली तर हा येणारा निकाल सुद्धा वेगळा लागू शकतो असं वाटतं का?
निश्चितच वाटतो, कारण परवाच लोकसभा झालेली आहे, सर्व जनतेने पाहिलेले. पूर्वी पण निवडणूक होत होती, माझ्या या कार्यकाळामध्ये मी अनेक निवडणुकी पाहिले. जिल्ह्याचे काही मोठे नेते यायचे आणि कुठल्या तरी एका उमेदवाराला उमेदवार जाहीर करायचे आणि जनता त्यावेळेस त्यांना निवडणूक निवडून आणायची. पण यावेळेस लोकांना हे सगळं दिसून आलं, स्वार्थापोटी कोण काय करतात हे लोकांना कळून चुकलेलं आहे. म्हणून लोकांनी यावेळेस आपल्या मताचा अधिकार दाखवलेला आहे, हे सगळं महाराष्ट्र बघितलेलं आहे.
आता येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात जर विचार केल्यास विधानसभा लढवण्यासाठी आपल्याकडे चांगले निष्ठावंत कार्यकर्ते आहेत का, आणि जर असतील तर ते कोण कोण आहेत?
निष्ठावंत भरपूर आहेत, कार्यकर्ते भरपूर आहेत. पक्षानं कार्याची दखल निश्चित घेतली पाहिजे, त्यांचं कार्य पाहिलं पाहिजे, किती वर्षापासून तो कार्य करतो आणि पहिलं त्या लोकांशी संवाद आहे का, लोकांपर्यंत पोहोचलेला व्यक्ती आहे का, किंवा कुठल्या पैशाच्या जोरवर तो पैसा खर्च करू शकतो हे न पाहता जन त्यांच्या जनाशी संपर्क किती आहे, जनसंपर्क किती आहे, तो लोकांचे काम किती करतो आणि जनता त्यांना किती मतदान करू शकते, या सर्व गोष्टींचा विचार करून पक्षाने त्यांना तिकीट दिलं पाहिजे.
बरं, एकूणच जर तुम्हाला जर असं जर संधी दिली की चला तुमच्या मनावरती एखाद्या उमेदवाराला निवडा, तर तुम्ही अशा कोणत्या निवड उमेदवाराला तुम्ही निवडण्याचं म्हणजे निवडाल किंवा त्यासाठी तुम्ही मत द्याल?
मी सर्वप्रथम मी माझ्या कार्यकाळामध्ये ज्या लोकांना काम करताना पाहिलो काँग्रेस पक्षामध्ये, एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून माजी नगरसेवक राहिलेले, एका चांगल्या पेपरचे संपादक राहिलेले, ज्यांना सगळ्या गोष्टीची जाण आहे, एखादा अधिकारी जो जनतेचं काम करत नाही त्या अधिकाऱ्याला कसं वाकवायचं आणि त्यातून जनतेचं काम कसं मिळवून द्यावं हे ज्याच्यामध्ये क्षमता आहे, असे त्या यादीमध्ये शत्रुघ्न वाघमारे यांचं सुद्धा नाव मी पाहिले. आणि अशा लोकांना जर पक्ष तिकीट देत असेल निश्चितच आम्ही काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही काम करू.
त्यांच्या व्यतिरिक्त इतर कार्यकर्ते नाहीत असं म्हणता येईल का, किंवा असतील तर ते कोण आहेत?
नाही, जे कोणी असेल तर मी माझ्या एका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून कामाशी तुलना करेन. सर्वप्रथम मी माझ्या वैयक्तिक मत जर माझा विचार तर मी कामाला प्राधान्य देईन. पक्षाची किती तत्पर आहे, किती निष्ठावंत आहे, यापूर्वी पक्षासाठी खरोखर काम केलं का, याला सर्वात जास्त महत्त्व देतो.
त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही जसं म्हटलात की गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहेत आणि त्यांना संधी मिळणार असं वाटतं तुम्हाला?
निश्चितच मिळू शकते. पक्षाने हे विचार करायला हवा, हा माझा विचार आहे. पक्षाने निश्चितच अशा जुन्या लोकांना संधी दिली पाहिजे, एक सामान्य कुटुंबातल्या लोकांना संधी दिली पाहिजे. असं नाही की आता ही निवडणूक सर्व पाहिलेलं आहे की जनता हातात घेतलेली आहे, ही निवडणूक सोपी जनता निवडून देऊ शकते. असं नाही की शत्रुघ्न वाघमारेकडे पैसा नाही, तो लोकांशी संबंधित तर आहे ना, मग लोक त्याला निवडून देऊ शकतात निश्चितच.
आपण गेल्या अनेक निवडणुकामध्ये सुद्धा सहभाग हिरिरीने घेतलेलं होतं आणि गेल्या लोकसभेमध्ये सुद्धा आपण पाहिलात की शत्रुघ्न वाघमारे जे भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी जिल्हाभर आपल्या महाविकास आघाडीला आणि काँग्रेस पक्षाला विजयी करण्याची भूमिका बजावली आहे का? आहे तर ती कशा पद्धतीने बजावली?
निश्चितच अतिशय चांगला त्यांचा प्रतिसाद होता. मी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, मी प्रत्येक सभेला संबोधित केलेलं आहे त्यांच्यासोबत. उमेदवार नसताना सुद्धा मी उमेदवार या हेतूने त्यांनी लोकांना मतं मागितले, लोकांचे पाया पडले. त्यावेळेस त्यांच्या डोक्यात हेही नव्हतं की मी विधानसभेचं तिकीट मागू शकतो, पण मी एका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून प्रामाणिकपणे त्यांनी काम केलेलं आहे, हे मी स्वतः पाहिलेलं आहे.
या व्यतिरिक्त त्यांच्या आयुष्यामध्ये असे कोणते कामं केले की जे खरंच तुम्हाला वाटते की त्यांना या कामामुळे त्यांना उमेदवारी मिळावी?
त्यांनी अनेक गोरगरिबांचे काम केलेले आहेत. असे काही गोष्टी असू शकतात की जनतेचे जर काम सांगितलं तर त्यांना वाईट वाटू शकते. जनतेचे काही अडीअडचणी असतात ते त्यांनी वैयक्तिक सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न केलेत. एखाद्या ऑफिसमध्ये असेल ते तर सोडवलेत, एखाद्या शासकीय रुग्णालयात कोणाला अडीअडचण असेल, कुठल्या मुंबई नांदेडला शासकीय कामाची अडचण असेल, ते वैयक्तिकरित्या त्यांनी सोडवण्याचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे.
आणि जर समजा येणाऱ्या काळामध्ये निष्ठावंताला न देता एखाद्या धनाढ्य व्यक्तीला जर उमेदवारी मिळाली तर आपली भूमिका काय असू शकते?
निश्चितच मी हे नाकारेन. मी सर्वप्रथम तेच सांगितलं की पक्षाने निष्ठावंत कार्यकर्त्याला सर्वप्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. आजही माझी तेच भूमिका राहील आणि नंतरही तेच भूमिका राहील. मी काँग्रेस पक्षामध्येच असेल, पण जर बाहेरून एखादी आयात केलेल्या उमेदवाराला जर तुम्ही आणून आमच्या बोकांडीवर ठेवताल तर आम्ही निश्चितच देगलूर बिलोलीची जनता स्वीकारणार नाही. यातून सर्व चॅनलच्या माध्यमातून सर्व जे इच्छुक आहेत त्यांनी सुद्धा याच्यात पडू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. कारण त्यांनी आमच्या मतदारसंघातल्या लोकांना संधी हवी आहे आणि आमचे म्हणणे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ऐकून घेऊन त्यांनी माघार घेतलं पाहिजे, हेही माझं त्यांना विनंती आहे.
भारतीय राज्यघटना असं सांगते की प्रत्येकांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, मतदान करण्याचा अधिकार आहे. तर तुम्ही डायरेक्ट असं म्हणता की आपण माघारी घ्यावं, असं नेमकं का?
निश्चितच, कारण ही जनता, देगलूरची जनता ही निवडणूक आपल्या कुठल्या नेत्याच्या दबावापोटी नाही तर ही आपल्या हातात घेतलेली आहे. उद्या कुठल्या तुम्हाला कुठल्या प्रभाव पराभवाला जर सामोरे जायचं नसेल तर माझी एक कार्यकर्ता म्हणून विनंती आहे, कारण आम्ही देगलूरची जनता, मीच नव्हे तर सर्व जनता, मी एखाद्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहे, पण काही जनता मनातल्या मनात बोलत आहे, काही जनता जे चर्चा करत आहे ते मी स्पष्टपणे एका चॅनलच्या माध्यमातून बोलत आहे. माझी त्यांना विनंती आहे, बाबासाहेबांनी सर्वांना अधिकार दिलेला आहे, उमेदवारी सगळेजण मागू शकतात, निवडणुकीला उभं राहू शकतात, पण आपण निवडणुकीमध्ये निवडून येऊ शकतो का, तिथल्या जनतेची मागणी काय आहे हेही त्यांनी चालून पाहिलं पाहिजे. जनता कोणाला विचारणार आहे, जनता काय म्हणाय, जनतेचे प्रतिसाद त्यांनी घ्यायला पाहिजे, जनतेमध्ये जाऊन बोललं पाहिजे, जनतेची प्रतिक्रिया बघूनच त्यांनी उमेदवारी मागितली पाहिजे.
म्हणजे असं म्हणता येईल का की आता शत्रुघ्न वाघमारे यांना जर उमेदवारी दिली तर ते निवडून येतात आणि त्या पात्राचे ते आहेत असं म्हणायचं ना?
निश्चित मला तर वाटतो, कारण माझं मत, मी जे लोकसभेमध्ये त्यांच्यासोबत वारंवार फिरलो, लोकांशी संवाद साधलो, जनसंपर्क चांगला आहे. अतिशय छोट्याशा चळवळीपासून ते इथपर्यंत आलेले आहेत, अनेक चळवळीमध्ये जातात. जेव्हा जेव्हा जनशक्ती विरुद्ध धनशक्ती झाली, अनेक लोक विकले गेले, पण त्यांनी प्रामाणिकपणे पक्षाशी बांधिलकीचे राहिले. त्यामुळे मी अशा प्रामाणिक माणसासोबत राहणं मला केव्हाही पसंत आहे.
त्यांना उमेदवारी मिळण्याची गणिते थोडीशी वेगळी आपल्याला चर्चेत जनतेकडून ऐकावयास सुद्धा मिळतात. त्यांचे आणि आता सध्याचे शहराध्यक्ष आणि माजी नगराध्यक्ष यांची घनिष्ठ मित्रता आहे. त्याचबरोबर लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंडोरे साहेब यांनी सुद्धा त्यांना हवी ती मदत करायला तयार आहेत असं ऐकण्यात येते. तर एकूणच या सर्व घडामोडीबद्दल आपण काय सांगाल की यांना तिकीट भेटू शकतं किंवा या सगळ्या बाबतीमध्ये आपली प्रतिक्रिया नेमकी काय असणार आहे?
मी एकच म्हणेन की त्यांनी नगराध्यक्ष साहेबांचे जवळकीचे असतील किंवा हंडोरे साहेबांचे जवळकीचे असतील, त्यांना जनता स्वीकारायला तयार आहे. जनता ज्यावेळेस स्वीकारायला तयार आहे, कोणाचा कोणाचा प्रतिसाद जर मिळाला त्याच्यात दुधात साखर पडल्यासारखंच निश्चित होईल. पण त्यांना सगळ्यांचाच प्रतिसाद आहे, जनतेचा प्रतिसाद आहे, हंडोरे साहेबांचा प्रतिसाद आहे, आदरणीय मोगलाजी शिरशेटवार नगराध्यक्ष माजी यांचाही प्रतिसाद आहे, अनेक लोकांचा प्रतिसाद, अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत. पण फक्त हेच वाट बघतात, ज्या जी शंका तुमच्या मनात आहे की एका पक्षामध्ये अनेक लोक इच्छुक आहेत, शत्रुघ्न वाघमारे यांना तिकीट मिळेल का ह्याची वाट पाहण्यामध्ये आहेत. निश्चितच जर त्यांना खुलेआम तिकीट दिलं जाईल तर सर्व एकत्र येऊन काम करतील अशी मलाही त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
सध्याची परिस्थिती पाहता महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षाच्या बाजूनं अनुकूल जनमत आहे आणि या जनमताचा फायदा आपल्याला मिळावा म्हणून असं ऐकण्यात येते की अनेक जण येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत. तर या सगळ्या घडामोडीचा परिणाम आपल्या पक्षाला होईल किंवा आपल्या या उमेदवारीवरती होईल का?
मी निश्चितच शहराध्यक्ष, नवनिर्वाचित शहराध्यक्ष आणि माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांना वारंवार चर्चा केलेली आहे. ज्या ज्या वेळेस पक्ष निरीक्षक इथे येतील त्यांना थेट आपल्यामध्ये न बसवता त्यांना जनतेत सोडलं पाहिजे, जनतेतून त्यांनी विचारपूस केली पाहिजे आणि जनतेतूनच यावेळेस उमेदवारी निवडली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आदरणीय खासदार आपले वसंतरावजी चव्हाण साहेब ज्या दिवशी इथं सभा घेतील, आता त्यांना कदाचित वेळ नाही असं ऐकण्यात येते, ज्यावेळेस आमची मिटिंग घेतील आमची, मी स्पष्टपणे हे मत मांडणार आहे, साहेब आम्हा चार कार्यकर्त्यांना न विचारता आपण जनतेतून विचार घ्यावं आणि जनतेतूनच यावेळेस उमेदवारी द्यावं. जो प्रामाणिकपणे काम करतो त्याला निश्चित संधी दिली पाहिजे. जो बाहेरून येतो आयात करून आपल्याला कोणाला आणायचं नाही, कारण ही निवडणूक आपल्या स्वरूपात जनतेने ही निवडून आणलेली निवडणूक आहे. यावेळेस सुद्धा जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अनेक लोकांनी पूर्ण महाराष्ट्राचे दिग्गज नेत्यांनी ताकद लावली होती, पण ज्यावेळेस जनता निवडणूक हातात घेते ते काय करू शकते ह्या वेळेच्या लोकसभेमध्ये आपण सुद्धा पाहिलेले, अशी मी विनंती करणार आहे त्यांना.
अ, नक्कीच आपण सुद्धा या येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगानं अ, नेमकं प्लस मायनसची जी गणिती मांडली ती नक्कीच मला वाटतं अ, आमच्या रसिक श्रोत्यांनाही आवडली असावीत आणि यापुढेही आपण अशी चर्चा करत राहू. आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपलं जी भावना आहे ती भावना व्यक्त केलात आणि जनतेच्या माध्यमातून ही भावना व्यक्त केलात, त्याबद्दल मनशी धन्यवाद.